दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आनंद निकेतन गुलमोहर कॉलनी कामगारनगर शाळेच्या 35 विद्यार्थ्यांनी आणि 2 शिक्षकांनी सातपूर police ठाण्याच्या कामकाजाबाबत माहिती जाणून घेतली. नववीच्या 34 विद्यार्थ्यांनी police ठाण्यात भेट दिली आणि महाराष्ट्र पोलिसांच्या कामकाजाविषयी सखोल माहिती मिळवली. सातपूर police ठाण्याच्या गुन्हे शाखेतील police अधिकारी विश्वास आर पाटील यांनी विद्यार्थ्यांना उत्कृष्ट मार्गदर्शन केले. त्यांनी विद्यार्थ्यांना गुन्हा नोंदवल्यावर तपास प्रक्रिया, आरोपीचा शोध, वाहतूक नियम, पोस्को कायदा, IT act आणि FIR दाखल करण्याच्या प्रक्रियेबद्दल माहिती दिली. विद्यार्थ्यांनी police ठाण्याचे कामकाज प्रत्यक्ष पाहिले आणि FIR कसा नोंदवला जातो याचे प्रात्यक्षिकही बघितले. तसेच त्यांना police शस्त्रास्त्रांची माहिती दिली आणि बिनतारी संदेश यंत्रणेबद्दलही सांगितले. शाळेच्या शिक्षिका वैशाली मॅडम यांनी आनंद निकेतन शाळेच्या वतीने police प्रशासनाचे आभार मानले. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.